Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. गुळ शेंगदाणे तर सगळ्यांच्याच घरात असतात, तर आज आपण सगळ्यांसाठी उपवासाला चालणारे सुपरफूड खाऊ, पौष्टिक, स्वस्त, मस्त, अजिबात तुपाचा वापर न करता शेंगदाण्याचे लाडू कसे करावे ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहे, अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. सगळ्यात आधी शेंगदाणे आपण भाजून घेऊ. गॅसची फ्लेम मीडियम आणि हाय. आधी गॅसची फ्लेम आपण मोठी ठेवू, नंतर मीडियम करू. शेंगदाण्यांना सतत चाळ देत शेंगदाणे आपण भाजून घेऊ. बघा, किंचित चटचट आवाज यायला लागलेला आहे. ह्या स्टेजला गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. चुकूनसुद्धा आपल्याला हाय फ्लेमवरती शेंगदाणे नाही भाजायचे, नाहीतर काय होईल, वरतून शेंगदाणे भाजल्या जातील आणि आतून कच्चे राहतील. जर तुम्ही मीडियम टू लो फ्लेमवरती शेंगदाणे भाजले तर शेंगदाणे छान खरपूस भाजल्या जातात आणि त्यामुळे शेंगदाण्यांमधून तेल रिलीज होते आणि जेव्हा लाडू करतो चवीला एक नंबर होतात. साधारण 6 ते 7 मिनटं झालेले आहे. आता गॅसची फ्लेम लो करून 5 मिनटं अजून शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे छान खमंग भाजून झालेले आहे. हे बघा, अशा प्रकारे शेंगदाण्यांचे सालं निघायला लागले की समजावे शेंगदाणे व्यवस्थित भाजल्या गेलेले आहे. गॅस बंद करून भाजलेले शेंगदाणे मोठ्या ताटात मी एक कॉटनचं कापड ठेवलेलं आहे, त्यावरती आपण शेंगदाणे काढून घेऊ. शेंगदाणे भाजायला मला साधारण 12 ते 13 मिनटं लागले आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असणार की खाली कापड का घेतलं आहे, कारण शेंगदाणे डायरेक्ट ताटात घातल्यावर पाणी सुटतं, तर शेंगदाणे ओले होऊ नये म्हणून कापड घातले आहे. शेंगदाणे संपूर्णपणे गार झालेले आहे. शेंगदाणे परातीत काढून घेऊ व चोळून जितके शक्य होतील तितके सालं काढून घेऊ. थोडे सालं राहिले तरी चालतील. तर इथे मी बऱ्यापैकी शेंगदाण्यांचे सालं काढून घेतलेले आहे. सगळेच सालं नाही काढले, कारण की सालांमध्ये सुद्धा भरपूर पोषक तत्व असतात. तर आता मी आपल्याला सालं काढायच्या दोन पद्धती दाखवत आहे. पारंपरिक पद्धत पाखडून, अशा प्रकारे पाखडून सालं काढता येतात, तर ही सर्वात जुनी आणि पारंपरिक पद्धत आहे. तर आता दुसरी पद्धत, झाऱ्यामध्ये आपण शेंगदाणे घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे ताटात किंवा पेपरवर केलं की सालं अशा प्रकारे खाली सगळे निघून जातात. भाजलेले शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात घेऊन आपण किंचित जाडसर फिरवून घेऊ. किंचित अशा प्रकारे मी हे जाडसर फिरवून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्या शेंगदाण्याच्या कूटमध्ये गूळ घालून एकदा पुन्हा फिरवून घ्यायचं आहे. तर गूळ मी किसणीवर किसून घेतलेला आहे, त्यामध्ये घालूया बारीक केलेल्या शेंगदाण्याचा कूट आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि अर्धा अर्धा करून 2 वेळेस आपण मिक्सरमधून फिरवून घेऊ. तर अशाच प्रकारे मी हे सगळं मिक्सरमधून फिरवून घेतलंय. आता हे आपण दोघी हाताच्या मदतीने व्यवस्थित एक जीव करून घेऊ आणि याचे आपण हव्या त्या आकाराचे लाडू वळून घेऊ. तुम्हाला लहान मोठा कसा हवा आहे तसा घ्या. बाइंडिंग पण खूप छान आलेली आहे. यामध्ये मी तूप अजिबात घातलेलं नाही आहे. जर लाडवाला बाइंडिंग येत नसणार तर किंचित पोहे खायचे 1 ते 2 चमचे यामध्ये तूप घालावे, म्हणजे बाइंडिंग खूप छान येईल. मस्त बघा किती सुरेख लाडू वळल्या गेलेल्या.
अशाच प्रकारे आपण सगळे मस्त गोल गरगरीत लाडू वळून घेऊ. तर अशा प्रकारे मी सगळे लाडू वळून घेतलेले आहे. साधारण यामध्ये 30 लाडू बनून तयार झाले आहे. तर इथे स्वस्तातले स्वस्त मस्त एनर्जेटिक गूळ शेंगदाण्याचे लाडू बनून तयार आहे. खरंच हे सुपर फूड आहे, कारण की यामध्ये आपण घातलेलं आहे गूळ आणि शेंगदाणे. याचे इतके फायदे मिळतात की तुम्ही विचारूच नका. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. Bye bye.